ह्या कामाला जवळजवळ 2 महिने होत आलेले. आज पावसाळ्यामध्ये पावसामध्येच यांनी कामाची सुरुवात केली, परंतु आमच्या ह्या रस्त्याचा असा प्रॉब्लेम आहे का एक साईड झालेली, एक साईड तशी ठेवलेली. ह्या रस्त्याचे जे गज आहे, हे रस्त्याच्या गजवर काढलेले. उद्या म्हणजे शाळेचे बारीक बारीक मुलं शाळेला जातात, या पुलावरून रस्त्यांचा अख्खं पाणी साचतं आहे, त्याचं काही केलेलं नाही आहे. वरून कॅनलचा हा कडेचा जो रस्ता आहे कॅनलच्या कडेला, इथून आमच्या शाळेचे सगळे बारीक मुलं शाळेला जातात. परंतु ह्या रस्त्याला आम्ही वारंवार शेख साहेबाला आणि शेख साहेब आणि कार्यकारी अभियंता हापसे साहेबांना यांना वारंवार आम्ही सांगितलं होतं की ह्या रस्ता तुमचाच आहे आणि या रस्त्याला आम्हाला मुरम टाकून द्या, कारण आमचे रहिवासी इकडं भरपूर आहे. स्वामी समर्थ केंद्राचा परिसर आहे, तिकडं बी लेडीज जातात स्वामी समर्थामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ बारीक पोरं जातात. उद्या जर समजा ह्या गाळामध्ये जर पाय सटकून जर एखादा मुलगा जर कॅनलमध्ये पडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार शेख साहेब आणि कार्यकारी अभियंता राहील. ह्या गोष्टीला मी माहिती अधिकार बी टाकलेला आहे. माहिती अधिकारामध्ये कुठंच काही माहिती त्यांनी अपूर्ण माहिती दिलेली मला आणि ती बी चुकीची माहिती दिलेली. यांनी हे पूल बांधले, हे बांधले, त्या पुलामध्ये बी त्यांनी भरपूर काही असं केलेलं आहे का पूल उंच का झालेले आहे काही ठिकाणी. आता हेच गोलपस्तीचा जो पूल आहे त्या गोलपस्तीच्या पुलावरती जो बांधकाम केलेलं आहे तो बांधकाम 3 फुटांनी पूल उंच झालेला आहे आणि त्या 3 फुटाच्या पुलामध्ये तर पुढून जी गाडी आली तर इकडच्या गाडीवाल्याला पुढची गाडी दिसत नाही, पुढच्या गाडीवाल्याला इकडची गाडी दिसत नाही, त्यामुळे अपघात होण्याची फार दाट शक्यता आहे त्या गोलपस्तीला. यांना मी 10-10 वेळेस विचारलं तर यांनी मला कुठली माहिती दिली नाही. ते उलट कार्यकारी अभियंता हापसे साहेबांचं एक म्हणणं तिथं मी त्यांना विचारलं तर ते म्हणे आम्हाला काही हेच काम आहे का आणि आम्ही काही त्याच कामासाठी बसलेलो आहे का? हे यांचे असे प्रश्न भरपूर काही उत्तरं यांचे उलट येतात. कारण यांना किती जरी सांगितलं तर हे दगडाच्या काळाचं यांचं काळीजच दगडाचं आहे का, यांना काही अपघात झाला तरी यांना काही फरक पडत नाही.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.